महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज बांधवांना अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं जय मल्हार, जय संविधान, जय महाराष्ट्र. आज अठरा तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन, धनगर समाजाला एस टी अंमलबजावणी करून प्रमाणपत्र मिळावे. जोपर्यंत प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत अभिलाल दादा देवरे माघार घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी धनगर बांधवांच्या वतीने आज आंदोलनाची सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील जनतेला वाटत असेल की अभिलाल दादा देवरे आंदोलन करत असताना आज मीडियामध्ये एकटे दिसत आहेत, परंतु माझ्या देशाला मला एकच सांगायचं आहे की आज स्वतःच्या घरापासून जी सुरुवात केलेली अभिलाल देवरेंनी, ती सुरुवात अतिशय संघर्षमय आहे. ज्यावेळेस भारतीय राज्यघटनेची स्थापना झाली, दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस आपल्या बापाने म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची सुरुवात केली आणि संविधान तयार करत असताना दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवसामध्ये सात लोकांची बावडी होती. काही मेले तर काही पडून गेले, परंतु माझा बाप अखंड दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस बसले आणि आज या देशाच्या प्रत्येकाच्या झोपडी झोपडी तर खोपडी खोपडीपर्यंत ते संविधानाचा अमृत पोचवलं. कारण संघर्षाची लढाई लढत असताना या देशामध्ये स्वतःला कष्ट करावं लागतं, स्वतःला लढावं लागतं आणि जो लढू शकतो तो यशस्वी होऊ शकतो. त्याच्यामध्ये किती गुण आहेत, विचार किती आहेत हे महत्त्वाचे आहेत. त्याच्यासोबत डोके किती महत्त्वाचे आहेत याला महत्त्व नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर सुद्धा एकटे होते आणि अभिलाल दादा देवरे सुद्धा आज एकटे आहेत.
पण एकट्याची जी ताकद आहे ही ताकद संपूर्ण महाराष्ट्रातील अडीच कोटी धनगरांना कामात येणार आहे. कारण मी माझ्या बापाचा सहारा घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहारा घेऊन, त्यांच्या अमृताचा सहारा घेऊन, भारतीय राज्यघटनाचा अमृत घेऊन धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी या शासनाला जबाब विचारण्यासाठी सुट्रेपाडा या गावामध्ये बेमुदत आंदोलनात बसलो आहोत. भारतीय राज्यघटनेने धनगर समाजाला धनगड म्हणून एस टीमध्ये आम्हाला आरक्षण दिलेलं आहे छत्तीस क्रमांकावर. आणि या देशाचा धनगर, या राज्याचा धनगर आणि धनगड हा एकच आहे. फक्त राजकीय खेळी असल्यामुळे धनगर समाजाला धनगड आणि र र आणि डचा प्रश्न निर्माण करून आज माझ्या समाज बांधवांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. या राज्यामध्ये एकही धनगड नाहीत, जे पण आहेत धनगड म्हणजे धनगरच आहेत. आणि ही गोष्ट सिद्ध झाली असून तरी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री महोदय आणि केंद्राचे प्रधानमंत्री महोदय यांनी आतापर्यंत आमच्या प्रश्नाचा मार्ग लावलेला नाही किंवा आमची अंमलबजावणी केलेली नाही. ही मोठी शोकांतिका आहे. मतदानाचा पाऊस पाडण्यासाठी दोन हजार चौदा साली प्रदेशाध्यक्ष पदावर असताना माननीय दे देवेंद्र फडणवीस साहेबांनी धनगर समाजाला वचन दिलेलं होतं आणि ते वचन म्हणजे फक्त एकच की पहिल्याच कॅबिनेटमध्ये आमची सत्ता आल्यानंतर धनगरांना एस टी प्रमाणपत्र देऊ, आम्ही अभ्यास केलेला आहे. जर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही अभ्यास केला होता आणि धनगर समाजाला जर एस टी प्रमाणपत्र देण्याचा शब्द दिलेला होता तर कुठे गेला तुमचा आजचा अभ्यास? अरे बाबा, जर धनगर समाजाच्या एखाद्या तरुणाने दोन हजार चौदा पासून तर आजपर्यंत त्या ठिकाणी जर अभ्यास केला असता तर त्याची पी एच डी झाली असती, तो मोठा अधिकारी झाला असता. पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही राज्य चालवता आहेत, पण मला कुठंतरी शंका निर्माण होत आहे की तुमचे पी एच डी कमी पडते आहे, तुमचा अभ्यास कमी पडत आहेत. कारण तुम्ही धनगर समाजाला खोटे आश्वासन देऊन आजपर्यंत चौदा पासून तर आज पंचवीस अकरा वर्षामध्ये तुम्ही जे देऊ शकले नाही, ही खंत आज धनगर समाजाचा अभिलाल देवरे तुम्हाला प्रश्न विचारत आहे.
जर तुमचा एवढा मोठा अभ्यास राहिला असता तर तुम्हाला राज्य योग्य पद्धतीने चालवता आलं असतं. माझ्या बापाने दिलेला संविधानाचा अभ्यास करून भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक चौदा हा समानतेचा हक्क आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, याची जाणीव ठेवा. भारतीय राज्यघटनाचे कलम चौदा कलम पंधरा चार म्हणते सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष तरतुदी. कलम सोळा चार म्हणते मागास वर्गासाठी नोकरीत आरक्षण. आणि कलम शेहेचाळीस म्हणते अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक व आर्थिक हित जपणे ही राज्याची जबाबदारी आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला संविधानाचा अभ्यास कुठेतरी कमी दिसतोय. अनुच्छेद तीनशे बेचाळीस म्हणते अनुसूचित जमातीचे यादी ठरवण्याचा अधिकार आहे. आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आधार युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद दोन कोणत्याही व्यक्ती जन्म, वंश, जात, धर्म, भाषा यावर भेदभाव करता येणार नाही. फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेब, तुम्हाला एकच जबाब विचारतोय अभिलाल देवरे की माझ्या बापाने जर आम्हाला संविधानामध्ये जर एवढं काही दिलं असेल, आम्हाला अमृत दिलेलं असेल, छत्तीस क्रमांकावर धनगड म्हणून आमची नोंद असेल, तर तुम्ही कोण चोर आम्हाला या आरक्षणापासून वंचित ठेवणारे? तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा. तुमची लबाडांची अवलाद आहे. तुम्ही माझ्या लाडक्या भाऊ आणि लाडक्या बहिणींना सुद्धा खोटे आश्वासन दिले एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारांनी आणि मंगल प्रभात लोढांनी. माझ्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आणि लाडक्या भाऊंना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये तुम्ही अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलं, प्रमाणन देणं करण्याचं आश्वासन दिलं. मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून धनगराचा मुलगा सांगतो, ती जिल्हा परिषद शाळेमध्ये मला वर्ग शिक्षकमध्ये माझ्या कॅटलॉगवरती नोंद आहे आणि कॅटलॉगमध्ये नोंद असताना देवेंद्र फडणवीस साहेब आज तुम्ही घरचा रस्ता दाखवला. तुमची लायकी काढल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही. किती दिवस अन्याय सहन करायचा धनगरांनी? आमचे मुलं मेंढ्या चारण्यासाठी जातात, मजुरी करण्यासाठी जातात. अरे तुमची लायकी नसताना तुम्हाला आम्ही जिल्हा परिषद शाळे आम्ही तुमची लायकी नसताना आम्ही तुम्हाला राज्याचे मंत्रिपद दिलं, मुख्यमंत्री म्हणून तुम्ही निवडून आले. पण आज नरेंद्र मोदी साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांना मला एकच प्रश्न आहे की तुम्हाला
मिक्सर रिपेअर करून आणा, नाहीतर वेळेवर जेवायला मिळणार नाही म्हटलं.
दिलेला शब्द पाळता येत नसेल तर राज्य आणि केंद्र जर चालवता येत नसेल तर राजीनामा द्या आणि धनगरांच्या मतांचा वापर करून तुम्ही पुढच्या निवडणुकीमध्ये सामोरे जाऊ नका. जर धनगराच्या घरापर्यंत आणि झोपडी झोपडी तर खोपडी खोपडीपर्यंत येण्याचा विचार केला तर तुमची खोपडी उपडल्याशिवाय हा धनगराचा नेता शांत बसणार नाही.
नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला एकच शेवटचं आव्हान आहे, जर धनगर समाजाला जर तुम्ही एस टी प्रमाणपत्राच्या अंमलबजावणी केली नाही तर याद राखा, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक तुम्हाला मागात पडेल आणि प्रशिक्षण घेतलेल्या तरुणांना सुद्धा रोजगार द्या, अन्यथा तुम्हाला महागात पडेल. एवढा शब्द बोलतो आणि आजचं आंदोलन बेमुदत चालू आहे याची गवाही देतो आणि धनगर बांधवांना एकच सांगतो, किती दिवस तुम्ही अन्याय सहन करणार? अरे अन्याय करणारा देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीपेक्षा अन्याय सहन करणारा धनगर बांधव अतिशय पापी आहे असं कोणीतरी म्हणेल, याची गोष्ट याची दखल घ्या. कारण अन्याय सहन करणाऱ्याला खूप मोठा त्रास होतो. आज जर तुम्ही जागृत झाले नाही तर केव्हा होशाल? मराठा बांधवांचा सुद्धा आदर्श घ्या, ओबीसी बांधवांचा आदर्श घ्या. ते जसे एकत्र येऊ शकतात तसं धनगर बांधवांनी सुद्धा एकत्र यावं आणि आपल्या मुलाबाळांचा विचार करावा. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मल्हार.